नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी निलेश शेकाडे पाटील तुमचं Agri Adda YouTube चॅनलवर स्वागत करतो. आज एक महत्त्वाचा विषय घेऊन आलोय मी. जे काही विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करतात है ना, त्यांना तयारी करताना काही इकॉनॉमिकल कंडिशन अडचणी जातात, क्लासेससाठी अडचणी जातात. तर महाराष्ट्र शासनाच्या काही संस्था आहेत जे या विद्यार्थ्यांसाठी फ्री कोचिंग चालवतं आणि त्यांना सुद्धा महिन्याला सुद्धा काही भत्ता पुरवतं. त्या ज्या काही संस्था आहेत त्यांची काही एक एंट्रन्स एक्झाम असते, त्या एंट्रन्स एक्झाम आपल्याला देऊन त्याच्यातून आपल्याला स्कॉलरशिप मिळते, क्लासेस पण मिळतात फ्रीमध्ये है ना. आणि एक अकरा महिन्यासाठी तुम्हाला स्कॉलरशिप पण ती मिळते आणि त्याची तुम्हाला तयारी करताना फायदा होत असतो. कारण की ज्यावेळेस आपण तयारी करत असतो त्यावेळेस आर्थिक अडचणी, शैक्षणिक अडचणी, गायडन्सची कमतरता या सगळ्या गोष्टी जाणवत असतात. म्हणून ही ज्या काही संस्था आहेत त्या काम करतात आणि त्या संस्थासाठी जी जी काही चाचणी परीक्षा असते तिच्यासाठीची कालमर्यादा काही असते किंवा चाचणी परीक्षा जी असते तिचे फॉर्म सुरू झालेले आहेत वेगवेगळे, ठीक आहे ना. वेगवेगळ्या संस्था आहेत वेगवेगळ्या कॅटेगरीसाठी, त्या संस्थांचे ते फॉर्म सुरू झालेले आहेत. त्याच्या संबंधी माहितीसाठी हा व्हिडिओ बनवतोय. हा सर्व होतकरू विद्यार्थ्यापर्यंत, खरंच त्यांना इकॉनॉमिकली अडचणी आहेत किंवा परीक्षेची तयारी खूप कालावधी झाली करतायत, अभ्यास चांगला आहे पण थोडीशी सपोर्टची गरज आहे, क्लासेसची गरज आहे, त्या सर्वांपर्यंत हा माझा तुम्ही व्हिडिओ नक्की पोहोचवा ही मी तुम्हाला मनातून विनंती करतो, ठीक आहे ना. तर आता इथे तुम्हाला दिसत असेल महाराष्ट्र राज्यातील सर्वंकष धोरणानुसार, ठीक आहे, हा व्हिडिओ व्यवस्थित बघा, इथे तुम्हाला सगळ्या गोष्टी लक्षात येतील. महाराष्ट्र राज्यातील सर्वकष धोरणानुसार सन दोन हजार पंचवीस सव्वीस करता बार्टी, ठीक आहे ना, बार्टी जी एस सी कॅटेगरीतील महत्वाचे जे काही विद्यार्थी आहेत, जे काही अभ्यासू विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी स्कॉलरशिप वेगवेगळ्या योजना राबवत असते ती संस्था. परत T R T I म्हणजे एस टी कॅटेगरीचे जे काही विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी जे काही वेगवेगळ्या योजना राबवण्यात असते. सारथी जे काही मराठा समाजाचे विद्यार्थी आहेत किंवा आता एस सी बी सी मधले जे काही विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी जे काही वेगवेगळ्या योजना राबवते, ओबीसीच्या विद्यार्थ्यांसाठी जी काही योजना राबवते ते महाज्योती मार्फत राबवले जाते. आणि आरटी ह्या वेगवेगळ्या ज्या संस्था आहेत त्या संस्थाचे लोगो पण तुम्हाला दिलेले आहेत, ठीक आहे ना. सारथी संस्था असेल, महाज्योती संस्था असेल, आरटी संस्था असेल, बार्टी संस्था असेल. याचं यापूर्वी काय असायचं, वेगवेगळ्या एंट्रन्स टेस्ट असायच्या, वेगवेगळ्या परीक्षामार्फत त्या वेगवेगळ्या परीक्षा घ्यायचे प्रत्येक संस्था आणि त्याच्यातून ते स्कॉलरशिपसाठी विद्यार्थी निवडले जायचे. पण या वर्षीपासून त्यांनी काय केलंय, एकच एंट्रन्स एक्झाम असणार आहे, सर्व म्हणजे सर्व वेगवेगळ्या संस्थांची एकच एंट्रन्स एक्झाम असणार आहे आणि ती वेगवेगळ्या परीक्षेसाठी सुद्धा असते. स्कॉलरशिप एका परीक्षेने युपीएससी साठी स्कॉलरशिप आहे, एमपीएससी साठी स्कॉलरशिप आहे, वेगवेगळ्या परीक्षा आहेत, त्याची पण मी माहिती याच्यात देणार आहोत, ठीक आहे. हे तुमच्या लक्षात आलं असेल की बाबा या संस्थांमधून घेण्यात येणाऱ्या स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण, ठीक आहे ना, स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण म्हणजे स्पर्धा परीक्षा करण्याच्या अगोदर किंवा स्पर्धा परीक्षा करत असतानाच प्रशिक्षण कार्यक्रम राबवला जातो, त्या संबंधीचं हे बुकलेट आहे, हे महत्वाचं आहे. याच्यात तुम्हाला मी डेमो पण दाखवणार आहे, फॉर्म कुठं भरायचा, काय कसं भरायचं सगळं सांगणार आहे, ओके.
आता इथं कॉमन एंट्रन्स टेस्ट असणार आहे. सुरुवातीला यापूर्वी काय असायचं, वेगवेगळ्या परीक्षा व्हायच्या, आरटी वेगळी परीक्षा घ्यायची, महाज्योती वेगळी परीक्षा घ्यायची, परत बार्टी वेगळी परीक्षा घ्यायची, सारथी संस्था वेगळी परीक्षा घ्यायची. आता या वर्षीपासून एकच परीक्षा असणार आहे. राज्यसेवेसाठी जर पूर्व परीक्षण घ्यायचं, पूर्व प्रशिक्षण घ्यायचं किंवा राज्यसेवेसाठी ज्यांना स्कॉलरशिप मिळवायची किंवा गट ब क साठी स्कॉलरशिप मिळवायची किंवा युपीएससी साठी स्कॉलरशिप मिळवायची, ह्या सगळ्याच्या वेगवेगळ्या परीक्षा असतील. पण एमपीएससी साठी सगळ्या संस्थामार्फत एकच परीक्षा घेतली जाईल, युपीएससी साठी एकच परीक्षा घेतली जाईल. असं पोलीस भरती पण आहे त्याच्यात, एक एक गोष्ट सांगतो मी तुम्हाला. ओके, आता इथे दिलं आहे सन दोन हजार पंचवीस सव्वीस करता महाराष्ट्र राज्यातील बार्टी, TRTI, ठीक आहे, सारथी, महाज्योती, आरटी या संस्थांमधून स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रमासाठी नामवंत खाजगी संस्थेमधून प्रशिक्षण. इथे तुम्हाला सांगितलंय कोचिंग क्लास मधून तुम्हाला प्रशिक्षण देण्यात येणार आहे. कोचिंग क्लासची फी स्वतः ही संस्था भरणार आहे, ठीक आहे ना. प्रशिक्षण देण्यासंदर्भात योजनेच्या लाभार्थीसाठी कॉमन एंट्रन्स टेस्ट असणार आहे एक सीईटी सगळ्यांसाठी, ठीक आहे ना. म्हणजे आता एमपीएससी ची स्कॉलरशिप असेल तर त्याच्यासाठी या सगळ्यासाठी एकच सीईटी असेल, युपीएससी साठी एक वेगळी सीईटी असेल. पण यापूर्वी काय असायचं, महाज्योती संस्थेची वेगळी एमपीएससी ची सीईटी असायचं, आरटीची वेगळी असायचं, बार्टीचं वेगळी असायचं. पण या वर्षीपासून एकच एंट्रन्स एक्झाम असणार आहे, म्हणून हे महत्वाचं आहे. आणि जे काही विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करतात आणि थोडीशी इकॉनॉमिकली त्यांची अडचण आहे त्यांच्यासाठी हे खूप गरजेचं आहे, कारण की खूप चांगले चांगले क्लासेस याच्यातून तुम्हाला मिळतात, इकॉनॉमिकली तुम्हाला हेल्प पण होते, ठीक आहे ना. आता इच्छुक पात्र उमेदवाराकडून त्या त्या संस्थानुसार, ठीक आहे, हे महत्वाचं आहे. तुम्हाला त्या संस्थेच्या वेबसाईटवर जायचं आहे असेल जायचं आहे. ओबीसी असतील तर ते महाज्योती संस्थेच्या वेबसाईटवर जातील, एसटी असतील तर ते ट्रायच्या संस्थेच्या वेबसाईटवर जातील, ठीक आहे ना. आपलं एससीबीसी असतील ते आपल्या सारथीच्या वेबसाईटवर जातील, ठीक आहे. अशा त्या संस्थाच्या वेबसाईटवर जायचं आहे. येणाऱ्या योजनेच्या लाभार्थीसाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण योजनेच्या लाभार्थीसाठी खालील सूचना देण्यात आल्या आहेत, ज्यामध्ये आवश्यक शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, कोण ही परीक्षा देऊ शकते, कागदपत्रे कुठले लागणार आहेत, सोयी सुविधा काय असणार आहे, सीईटी संबंधी काय काळजी आहे घ्यायची आहे, सीईटी साठी कसा अर्ज करायचा, हे सगळं याच्यात आहे दिलेलं. ओके, आता कुठल्या योजनेसाठी तुम्ही लाभ घेऊ शकता इथं महत्वाचं आहे. उमेदवाराने ऑनलाईन अर्ज सादर करण्यापूर्वी अर्ज भरण्याच्या सूचना पूर्ण वाचून अर्ज सादर करावा. ऍप्लिकेशन फॉर्म बाबतच्या सर्व सूचना पूर्ण न वाचता अर्ज सादर केला आणि त्यात जर काही त्रुटी आढळली तर त्याची जबाबदारी किंवा पुन्हा अर्ज करता येत नाही, हे महत्वाचं सांगितलंय. म्हणून अगोदर सगळी माहिती घ्या तेव्हाच अर्ज करा, नाहीतर काही गड काही गडबडीत चुकीचा अर्ज कराल, परत अर्ज करता येणार नाही. इथं सांगितलंय पुन्हा अर्ज सादर करता येणार नाही.
एका वेळेस उमेदवार एकाच योजनेसाठी ऑनलाईन अर्ज सादर करू शकतो. एका वेळेस तुम्ही एकाच अर्ज सादर करू शकता. ठीक आहे ना, हे एक महत्वाचं आहे. एकापेक्षा अधिक योजनेकरता अर्ज करायचा असल्यास रजिस्ट्रेशन अंती उमेदवाराला प्राप्त झालेला लॉग इन I D पासवर्डचा वापर करून डॅशबोर्ड पानावरील अप्लाय फॉर न्यू स्कीम या टॅबवर क्लिक करून इतर योजनेकरता अर्ज भरता येईल. ठीक आहे ना, एका वेळी तुम्हाला एकाच गोष्टीसाठी अर्ज करायचा आहे, तर तुम्ही एवढ्या योजनेकरता करू शकता का? तर हो करू शकता. आता एखाद्याने एमपीएससी ला अप्लाय केलंय, त्याला युपीएससी ला पण अप्लाय करायचंय तर करू शकतो तो. पण काय, तो जो तुम्हाला लॉग इन I D आणि पासवर्ड प्राप्त होईल त्याच्यानंतर तुम्हाला अप्लाय फॉर न्यू स्कीम मध्ये जायचं आहे, तिथं क्लिक करून तुम्ही दुसऱ्या योजनेसाठी अप्लाय करू शकता. आलं का लक्षात तुमच्या? आता इथे तुम्हाला सांगितलेलं आहे. आता आपण पुढे जाऊया. इथं काय म्हणते, सदर प्रशिक्षणासाठी उमेदवार महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे बंधनकारक आहे. ठीक आहे, डोमेसाईल त्याच्याकडे असलं पाहिजे. BARTI, Sarthi, Mahajyoti, T R T I R T संस्थांवर राबवण्यात येणाऱ्या प्रशिक्षणासाठी प्रवेश परीक्षा अर्ज करते वेळेस उमेदवाराकडे जातीचे प्रमाणपत्र असणे, कास्ट सर्टिफिकेट हे महत्वाचं आहे. ठीक आहे, हे पण अनिवार्य आहे, डोमेसाईल पण अनिवार्य आहे. कास्ट व्हॅलिडिटी असणे बंधनकारक आहे म्हणते. ट्राय जी काही आपले T R T I G काही संस्था आहे त्यात ऑनलाईन अर्ज करताना अनुसूचित जमातीच्या उमेदवाराकडे वैधता प्रमाणपत्र असणे बंधनकारक आहे. ठीक आहे, तसेच उमेदवाराची जमात, एक मिनिट लक्षात द्या, की महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जमातीच्या यादीमधील असणे अनिवार्य आहे. ज्या उमेदवारांनी वैधता प्रमाणपत्र अर्ज केला आहे परंतु त्यांना अद्यापही कास्ट व्हॅलिडिटी मिळाली नाही, त्या अर्जाच्या तपशिलाचा वापर करून अर्ज सादर करू शकता. ठीक आहे ना, ही जी काही संस्था आहे T R T I, याच्यासाठी तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटी असणं गरजेचं आहे. ठीक आहे, आणि तुमच्याकडे कास्ट व्हॅलिडिटीसाठी तुम्ही अप्लाय केला असेल आणि कास्ट व्हॅलिडिटी अजून आली नसेल तरी तुम्ही ते जे काही तपशील आहे ते वापरून अप्लाय करू शकता. इथं महत्वाचा एक सहावा पॉईंट महत्वाचा आहे आणि ते सगळ्यांसाठीच गरजेचं पण आहे. ठीक आहे ना, काय म्हणते, BARTI, SARTHI, Mahajyoti या संस्थांसाठी तुम्हाला जर अप्लाय करायचं असेल तर तुमचं उत्पन्न जे आहे किंवा तुमच्या फॅमिलीचं उत्पन्नाचं आहे, ठीक आहे, तर त्यांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी असायला पाहिजे किंवा आठ लाखापर्यंत असलं तर चालेल, आठ लाखापेक्षा जास्त नको. जी काही आर्थिक मर्यादा आहे ती आठ लाखापर्यंतची आहे उत्पन्नाच्या दाखल्याची, ती एक महत्वाचं असू द्या. इथं दिलेलं आहे आठ लाखापेक्षा जास्त उत्पन्न असल्यास लाभ देता येणार नाही. इथं सांगितलेलं तहसीलदार कार्यालयातून निर्मित केलेला उत्पन्नाचा दाखला तुम्हाला याच्यासाठी सादर करणे अनिवार्य आहे इन्कमसाठी. ओके.
इथं अजून महत्वाचं, सारथी मार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज भरताना उमेदवाराकडे उत्पन्नाचा दाखला, मागील तीन वर्षाचा तहसीलदार यांच्या सहीने निर्मित केलेला किंवा नॉन क्रिमिनल दाखला असणे बंधनकारक आहे सारथीसाठी. महाज्योतीसाठी पण नॉन क्रिमिनल आहे. दिव्यांग असल्यास त्याचा दिव्यांगाचा दाखला पाहिजे, अनाथ असल्यास ते अनाथ असल्याचं सर्टिफिकेट त्यांना लागणार आहे. ओके, अजून काय काय डॉक्युमेंट लागतात ते महत्वाचं आहे, हे तर महत्वाचं आहे. आता काय, शासकीय सेवेत असणाऱ्या उमेदवारास या प्रशिक्षण योजनेचा लाभ घेता येणार नाही, हे एक लक्षात ठेवायचे. ऑलरेडी जॉबवर आहेत त्यांना युपीएससी एमपीएससी कुठल्याही परीक्षेच्या याच्यातल्या स्कीमचा लाभ घेता येणार नाही. उमेदवारांनी ऑनलाईन ऍप्लिकेशन फॉर्म भरल्यानंतर सदर फॉर्म डाउनलोड करण्यासाठी ज्या दिवसापर्यंत मुदत दिली आहे त्या दिवसापर्यंतच ऍप्लिकेशन फॉर्म प्रिंट करून घ्यावा. त्यानंतर तो कार्यालयाकडून ऍप्लिकेशन फॉर्म मिळू शकणार नाही. आपण जो अप्लाय केलाय त्याचा फॉर्म पण आपल्याला मिळून घ्यायचा आहे, डाउनलोड करून ठेवायचा आहे. उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज सादर करताना जे जिल्हे निवडले असतील प्रथम प्राधान्यतेनुसार ते जिल्हे परीक्षा केंद्र उमेदवारास प्राप्त झाले असेल तिथेच त्यांना परीक्षा द्यावी लागणार आहे. ठीक आहे ना, तुम्हाला अप्लाय करताना सिटी हे विचारणार आहेत एक्झाम सेंटर, त्याच्यानुसारच तुम्हाला एक्झाम सेंटर देणार आहे. आणि सेंटर चेंज करण्याचा अधिकार संस्थेकडे असतो, ते माहितच आहे तुम्हाला. इथं एक महत्वाचं आहे, युपीएससी संबंधी आहे ते. फक्त युपीएससी आयोग नागरी सेवा पूर्व परीक्षेच्या सामायिक चाळणी परीक्षेकरिता दिल्ली हे परीक्षा केंद्र उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. तिथे पण आपले काही विद्यार्थी महाराष्ट्रातील युपीएससी तयारी करण्यासाठी करण्यासाठी दिल्लीला परीक्षा म्हणजे दिल्लीला तयारी करतात. त्याच्यामुळे दिल्लीला सुद्धा हे जे काही संस्था ही संस्था जी काही पूर्व परीक्षा घेणार आहे, एंट्रन्स टेस्ट घेणार आहे युपीएससी साठीची, त्याचं सेंटर दिल्लीला पण आहे. असं एक महत्वाचं. उर्वरित सर्व ऑनलाईन परीक्षा महाराष्ट्रातीलच केंद्रावर होतील. एकापेक्षा जास्त परीक्षेसाठी अर्ज करायचा आहे अशा उमेदवारांनी याबाबत स्वतःच्या जबाबदारी परीक्षा केंद्र निवडावीत. कोणत्याही परीक्षे परिस्थितीत परीक्षा केंद्र बदलून देण्यात येणार नाही, ते माहिती आहे आपल्याला. ठीक आहे, इथं महत्वाचं आहे. ओके, अर्ज भरताना त्याचा युजर I D व मिळालेला पासवर्ड व्यवस्थित सांभाळून ठेवायचा आहे. उमेदवार जनरेट झालेला युजर I D password पुन्हा उपलब्ध करून दिला जाणार नाही. तुम्हाला तुमचा फॉर्म डाउनलोड करून ठेवायचा आहे, तुम्हाला तुमचा युजर I D password व्यवस्थित ठेवायचा आहे. उमेदवारांनी ऑनलाईन ऍप्लिकेशन फॉर्म काळजीपूर्वक भरावा असं सांगितलंय. स्वतःचा आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक काळजीपूर्वक भरावा, खोटे कागदपत्र सादर करू नये. ठीक आहे ना, ऍडमिट कार्ड याच्यावर उपलब्ध करून दिले जातील सूचनामध्ये.
आता महत्वाचं इथं स्पर्धा परीक्षेच्या पूर्वप्रशिक्षण सामायिक चाळणी परीक्षेबाबतचे वेळापत्रक बार्टी संस्था पुणेच्या या वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात येईल. बाबा कधी ती परीक्षा असणार आहे, सध्या फॉर्म सुरू आहेत, परीक्षा कधी असणार आहे ते याच्यावर कळवलं जाईल. एकापेक्षा जास्त योजनेसाठी ऑनलाईन अर्ज सादर केल्यास प्रसिद्ध वेळापत्रक ऑनलाईन प्रश्नासाठी परीक्षा केंद्र विविध वेळेत उपस्थित राहण्याची सर्व जबाबदारी उमेदवाराची असते. ठीक आहे, सेंटर बदलून मिळणार नाही असं त्याच्यात सांगितलेलं आहे. एक मिनिट, आता अजून काही महत्वाचं असलं तुम्हाला ते सांगतो. निकाल तुमचा परीक्षा झाल्यानंतर किमान सात ते दहा दिवसांनी संस्थेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल म्हणते. परत परत फोन लावून विचारू नका म्हणते रिझल्ट कधी लागणार आहे. ठीक आहे, इथं एक महत्वाचं अजून सांगितलेलं आहे, निवड झाल्यावर उमेदवारांनी मूळ कागदपत्रे संबंधित संस्थेच्या संकेतस्थळावर देण्यात आलेल्या सूचना कालावधी तपासून घेणे अनिवार्य आहे. ठीक आहे ना, संपर्क साधला नाही तर तुमचे उमेदवार रद्द करण्यात येईल म्हणते. हे महत्वाचं. प्रशिक्षण कालावधी दरम्यान उमेदवारास तर कोणत्याही कारणास्तव प्रशिक्षण कार्यक्रम अर्धवट सोडता येणार नाही, है ना. अजून काय महत्वाचं आहे ते सांगतो तुम्हाला. ही संस्थेची वेबसाईट आहे, इथं सगळी माहिती येणार आहे. ओके, हम्म एकतीसवा पॉईंट महत्वाचा आहे. स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षणाबाबत शासनाने निश्चित केलेल्या कालावधीनुसार सामान्य अध्ययन या विषयाची पूर्व मुख्य तसेच मुलाखत व वैकल्पिक विषयाची तयारी, व्याख्यात्याचे मानधन, study material, notes, test series, आवश्यक वर्तमानपत्र, मासिके, पुस्तके पुरवण्याची जबाबदारी संबंधित नामनिर्देशित प्रशिक्षण देणाऱ्या संस्थेची राहील. जे कुठला कोचिंग क्लास त्याच्यासाठी निवडला जाणार आहे त्याला ते सगळं करावं लागणार आहे. ओके, तर आता कागदपत्र दिलेले आहेत, कुठले कागदपत्र तुम्हाला वापरायचे हे पीडीएफ आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकतो. हा, हे महत्वाचं आहे. आता बाबा सर कुठल्या कुठल्या परीक्षेसाठी आम्हाला स्कॉलरशिप मिळणार आहे, बघा इथं खूप साऱ्या परीक्षा आहेत, सर्वांसाठी आता सहसा ह्या सगळ्या स्कीम आहेत. ठीक आहे ना, जे विद्यार्थी चांगला अभ्यास करणारे आहेत त्यांनी ही एंट्रन्स देऊन आपला थोडासा जे काही आर्थिक पाठबळ आपल्याला लागतं किंवा जे काही कोचिंगचं पाठबळ आपल्याला लागतं ते इथून तुम्ही मिळवू शकता. परीक्षेचा अर्ज करा, परीक्षा द्या, पास व्हा, त्याच्यातून तुम्हाला जे काही पाठबळ मिळेल त्याच्यातून चांगलं पद मिळवण्याकरता त्याचा तुम्हाला फायदाच होणार आहे. ठीक आहे, आता याच्यात कुठले कुठले योजना आहेत ते महत्वाचं लक्षात द्या. इथं आहे दिल्ली येथील कोचिंग संस्थामध्ये युपीएससीचे तुम्हाला प्रशिक्षणाचा कार्यक्रम आहे अकरा महिन्याचा, तुम्हाला त्याच्यामध्ये तेरा हजार रुपये प्रति महा प्रति विद्यार्थी एवढं मानधन असणार आहे, तिथं मोफत प्रशिक्षण असणार आहे. ठीक आहे ना, आणि एक वेळेस सुरुवातीला तुम्हाला अठरा हजार रुपये मिळणार आहे डायरेक्ट, ते अठरा हजार आणि हे दर महिन्याला तेरा हजार रुपये असं ते असणार आहे अकरा महिन्यासाठी. ओके, परत अजून काय आहे सर? आता दिल्ली इथं यूपीएससी ची तयारी झाली, परत महाराष्ट्र इथं तुम्ही यूपीएससी ची तयारी करू शकता. ओके, महाराष्ट्राच्या इथं यूपीएससी ची तयारी करणाऱ्याला अकरा महिन्याचंच आहे, तुम्हाला तेरा हजार रुपये मिळतील दर महिन्याला, सुरुवातीला अठरा हजार रुपये मिळतील आणि कोचिंग मोफत असणार आहे. ठीक आहे. परत आपलं राज्यसेवा स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम आहे अकरा महिन्याचा, त्याच्यामध्ये तुम्हाला दहा हजार रुपये मिळणार आहेत प्रति महिना अकरा महिन्यापर्यंत आणि सुरुवातीला बारा हजार रुपये वन टाइम जे काही पेमेंट आहे किंवा वन टाइम जे काही पहिल्यांदा लाभ असतो तो मिळतो बारा हजार रुपयाचा आणि मोफत प्रशिक्षण आहे. परत गट ब आणि गट क सेवेची जी काही परीक्षेची तयारी करतात विद्यार्थी त्यांना सुद्धा ही परीक्षेची देता येते सीईटी. ठीक आहे, वेगवेगळी सीईटी असणार आहे या सगळ्यांसाठी, युपीएससी ची वेगळी सीईटी असणार आहे, एमपीएससी ची वेगळी सीईटी असणार आहे, गट ब क ची वेगळी सीईटी असणार आहे. गट ब क वाल्यांना दहा हजार रुपये प्रति महिना मिळणार आहे सहा महिने आणि सुरुवातीला वन टाइम जे आहे ते बारा हजार रुपये मिळणार आहे. परत तुम्ही जे काही अभियांत्रिकी सेवेची तयारी करतात त्यांच्यासाठी सुद्धा अकरा महिन्याचं हे आहे. ओके, इथं सगळं सांगतो तुम्हाला. जे काही ज्युडिशियरीची तयारी करतात त्यांच्यासाठी सुद्धा अकरा महिन्याचा आहे, त्यांना सुद्धा दहा हजार रुपये प्रति महिना मिळणार आहे अकरा महिने. ठीक आहे, वन टाइम बारा हजार रुपये मिळणार आहेत सुरुवातीला. परत जे काही विद्यार्थी आयबीपीएस ची तयारी करतात, रेल्वेची, नाबार्डची तयारी करतात त्यांच्यासाठी सुद्धा एंट्रन्स आहे, त्यांना सुद्धा स्कॉलरशिप मिळणार आहे सहा महिने, प्रतिमहा सहा हजार रुपये आणि वन टाइम सुरुवातीला दहा हजार रुपये मिळणार आहे. जे विद्यार्थी पोलीस भरतीची, मिलिटरी भरतीची तयारी करतात त्यांना सुद्धा प्रशिक्षणासाठी सहा महिन्याचा कालावधी मिळणार आहे, मोफत प्रशिक्षण असणार आहे, दहा हजार रुपये प्रति महिना असे सहा महिने मिळणार आहे आणि सुरुवातीला बारा हजार रुपये मिळणार आहे. आणि जे विद्यार्थी एस एस सी ची तयारी करतात त्यांना सुद्धा सहा महिन्याचे एक लाभ मिळणार आहे, प्रति महा दहा हजार रुपये, बारा हजार रुपये वन टाइम आणि मोफत प्रशिक्षण. ह्या अशा एमपीएससी असो, युपीएससी असो, बँकिंगची तयारी असो, एस एस सी ची असो, पोलीस भरतीची असो, मिलिटरीची असो, या सगळ्या भरतीसाठी तुम्हाला हा कोचिंग, मोफत कोचिंग आणि एक विद्यावेतन म्हणून जी काही स्कॉलरशिप आहे ती काही कालावधीसाठी तुम्हाला मिळणार आहे. प्रत्येकाने हा फॉर्म भरायचा आहे जे विद्यार्थी तयारी करतात त्यांनी, आणि या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. ओके, आता इथं फॉर्म भरताना काही अडचण उद्भवल्यास वेगवेगळ्या संस्थेची इथं हे दिलेले आहे टेक्निकल सपोर्टसाठी. ठीक आहे, नंबर आहेत, ही पीडीएफ आपल्या इथं टाकतो. बार्टीचा नंबर दिलेला आहे इथं, बार्टी संस्थेचा नंबर दिलेला आहे, पुन्हा TRTI संस्थेचा नंबर दिलेला आहे, सारथी संस्थेचा नंबर दिला आहे, महाज्योती संस्थेचा नंबर दिला आहे, आरटी संस्थेचा पण नंबर दिला आहे. ओके, परत इथं दूरध्वनी पण दिलेली आहे तुम्ही. आणि इथं महत्वाचं काय आपल्याला वेबसाईट, वेबसाईट पण इथं दिलेली आहे. बाबा आता सर तुम्ही सगळी माहिती सांगितली पण अप्लाय कसं करायचं ते पण सांगा. आता मी इथं तुम्हाला एक अप्लायचं पण दाखवतो. ओके, एक मिनिट मला बघू द्या. हा, हे आता महाज्योती जी काही संस्था आहे आपली ओबीसी साठी त्यांच्यामध्ये इथं दिलेलं आहे, इथं आलेलं पण आहे महाज्योती संस्थेमार्फत दोन हजार पंचवीस सव्वीस. ठीक आहे, दोन हजार एक मिनिट, दोन हजार पंचवीस सव्वीस आर्थिक वर्षाकरता, एक मिनिट, इथे तुम्हाला फॉर्मचं पण सांगून देतो. महाज्योती संस्थेमार्फत सन दोन हजार पंचवीस सव्वीस आर्थिक वर्षाकरता समान धोरणाअंतर्गत राबवण्यात येणाऱ्या संघ लोकसेवा आयोग दिल्ली व महाराष्ट्रातील प्रशिक्षण महाराष्ट्र लोकसेवा आयोग राज्यसेवा संयुक्त गट ब क परीक्षा पूर्व प्रशिक्षणासाठी ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत. डेट कधीची आहे? एक आठ दोन हजार पंचवीस पासून हे फॉर्म सुरू झालेले आहेत. असे प्रत्येक संस्थेचे फॉर्म सुरू झालेले आहेत. सर्वांनी हा फॉर्म भरायचा आहे. ओके, अजून M S T C E T साठी सुद्धा सुरू झालेले आहेत. वेगवेगळ्या संस्थेचा I B P S साठी पण सुरू झालेले आहेत. Application for I B P S असेल, पी ओ बँकिंग रेल्वेसाठी, एस एस सी साठी सुरू झालेले आहेत, है ना, महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिससाठी सुरू झालेले आहेत. हे लक्षात असू द्या. हे सगळ्यांनी अप्लाय करायचं आहे. इथे सगळी माहिती दिलेली आहे. आता ही तुम्हाला इथं दाखवतो सुद्धा ही माहिती. ओके, इथं लिंक फॉर ऍप्लिकेशन मध्ये जायचं आहे आणि ह्या प्रत्येक संस्थेचे इथे वेबसाईट दिलेले आहेत. आपल्याला महाज्योतीवर रजिस्ट्रेशन करायचे तर आपण महाज्योतीवर जायचं आहे आणि ते वन टाइम जे काही रजिस्ट्रेशन आहे इथं रजिस्ट्रेशनचं आलेलं असेल. ठीक आहे, इथं तुमचं नाव, middle name, date of birth वगैरे टाकून रजिस्टर करायचं आहे, ओ टी पी जनरेट करायचा आहे. तुम्हाला इथं एक पासवर्ड आणि I D मिळणार आहे. तो पासवर्ड आणि I D जपून ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर पुढची प्रोसेस करायची आहे. एवढ्या गोष्टी कुणीही डिटेल कुणीही सांगत नाही. मी तुम्हाला याच्यासाठी सांगतोय की खरंच परीक्षेचा अभ्यास करताना थोडीशी आर्थिक अडचण माणसाची निर्माण होत असते. ठीक आहे ना, म्हणून सगळ्यांनी वेगवेगळ्या संस्थेच्या वेबसाईटवर जाऊन त्या संस्थेची हे करायची आहे, रजिस्ट्रेशन करायचं आहे या परीक्षेसाठी. तुम्ही ज्या परीक्षेची तयारी करत असाल, ठीक आहे ना, तुम्ही ज्या परीक्षेची तयारी करत असाल त्या परीक्षेसाठी तुम्ही हे करू शकता. लक्षात तुमच्या, तुम्ही त्या तयारी करू शकता, त्याच्यासाठी अप्लाय करू शकता. अजून तुम्हाला एखादं दाखवतो, ठीक आहे ना, या प्रत्येकाच्यावर तुम्ही जाऊ शकता आणि अप्लाय करू शकता. तरी सर्वांना धन्यवाद. सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.